आज पकडला आम्हाला पोलीसवाल्यांनी आणि काऊन पकडला थांबा सांगतो. तर हाय गाईज, आज आहे bail pola. तर सनी, मी, नारायण चाललो पैदल पैदल गावामध्ये, कारण खामगावमध्ये हर वर्षी होते बैलांची स्पर्धा. ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी तुम्हाला व तुमच्या परिवाराला बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. मग पैदल पैदल आम्ही चाललो बैल शोधायला आणि आम्हाला भेटतात बैल मग फरशीवर. मग आर्यन म्हणते की बैल पोळ्या दिवशी आपली राखी बैलाच्या पायापाशी टाकत असतात. मग हे कार्यक्रम झाला, आम्ही सरळ निघालो गावामध्ये, कारण आम्हाला दुसरीकडे जायचं होतं. पुढे जाऊन बघतो तर हे लोक बा ठोंबऱ्यासाठी बैलाला किती जोरात ओढू राहिले. म्हणजे लोकांना पैशासाठी या जनावरांना सोडलं नाही रे बा. भावांनो, मग आर्यन म्हणते आपण जाऊ नटराज गार्डनमध्ये. मग आम्ही आलो नटराज गार्डनमध्ये, पण सनीला आला होता राग. सनी म्हणे मला बैलावर बसू दे. आम्ही म्हटलं नाही रे बा, लहान नाही. हे आहे खामगाव नगर परिषद नटराज गार्डन. हे खामगावमध्ये खूप जुनं आहे, पण नगर परिषदने याला नवीन बनवलं. तुम्ही पण तुमच्या फॅमिलीसोबत इथे येऊ शकता. आणि मग थोड्याच वेळात पाऊस आला. सनी, आर्यन आणि मी भिजत होतो पावसात, कारण सगळ्याकडे लोक उभे होते, आम्हाला जागाच नव्हती कुठे उभं राहायला. सनी लागली होती भूक, मग आम्ही आलो होतो पाणीपुरी खायला आणि पाणीपुरी खाऊन मग सनीचा राग झाला शांत. पाणीपुरी खाऊन आम्ही सरळ निघालो घरच्या रस्त्याने. आणि यावर्षी बैलांची स्पर्धा नव्हती, कारण बैलांमध्ये LCDची बिमारी फैलत आहे, तर त्या कारणामुळे यावर्षी बैलांची स्पर्धा नाही आहे. चला मग आजसाठी एवढंच, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्लॉग आवडला असेल तर फॉलो करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आणि तुम्ही हा व्लॉग कुठून बघत आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा.